शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो.
श्री शंकर गीता अध्याय 9. दोन्ही चरणांवर करांची मिठी, प्रति बोटात झळके अंगठी, वंदुनी जयघोष ओठी महाराजांचा केला मी. मस्तक ठेविता चरणांवर महाराजांनी आपला कर फिरविला माझ्या डोक्यावर प्रसन्नतेची पावती. महाराज बघती प्रसन्न होऊन आठवा अध्याय झाला छान, दोन्ही प्रकारचे गुणगान छान केले म्हणाले. मजला भीती वाटत होती, कोठे भक्त रागावती. महाराज जेथे संतुष्ट होती, भीती कसली मग मजला. गोकुळाष्टमीच्या उत्सवात महाराज अचानक हजर होत, सर्वांस लिमलेटच्या गोळ्या देत जणू प्रसाद म्हणून.
निर्मला गुप्ते यांना गोळी अगदी सुंठवड्यासारखी लागली. प्रत्यक्ष कृष्णाने गोळी दिली त्यांचा भाव पाहून. सोमवती अमावस्या दिनी महाराज आले जेजुरीहुनी, वासुदेव पंडित सदनी गादीवरती बैसले. महाराजांच्या शरीरातून बघता बघता महान शिवपिंड झाली निर्माण, मी कोण त्यांनी सांगितले. अक्कलकोट स्वामी समर्थ ठेवीत छोटे शिवलिंग सुंदर, शंकर महाराजांच्या जिभेवर अभिषेक करत त्यावर. स्वतः अक्कलकोट स्वामी समर्थ तासन तास अभिषेक करत. शंकर महाराज स्तब्ध असत अभिषेक चालू असताना.
शंकर महाराज भावावस्थेत अखंड भावसमाधी लागत, अगदी ध्यानमग्न अवस्थेत रममाण होऊन जायचे.
अक्कलकोट स्वामी महाराज आणि शंकर महाराज यांच्यातील घटनेचा हा साज दिव्य आध्यात्मिक असे. म्हणून महाराज आपल्या अत्यंत प्रिय भक्तास जीभ दाखवत, जीभ हाताने बाहेर ओढीत, खुणावीत पाहण्या. कुणा नुसता फुगवटा दिसे, कुणा लिमलेटची गोळी भासे, जिभेवर शिवलिंग दिसे, अगदी आत असे हे. महाराजांनी या घटनेमुळे कोडे एक सोडविले, जिभेवर शिवलिंग स्थापिले, बोलता कैसे येईल.
तोंडात सुपारी किंवा गोळी आपण थोडी जरी टाकली, बोलता येत नसे मुळी, स्वानुभव हा नित्याचा. जिभेवर ज्यांच्या शिवलिंग समर्थांनी केले स्थापन, बोलता त्यांना कसे येईल, अगदी स्पष्ट असे हे. प्रश्न उद्भवतो यावर, शिवलिंग ज्यांच्या जिभेवर, त्यांची वाणी पवित्र सुंदर, प्रभावी उद्धारक अति. ऐसे असता बोलण्या न येत, विचित्र सारेच वाटत. प्रश्न खबचट जरी असत तरीही अगदी योग्यच. महाराजांस स्वमुखातून बोलणे अवघड मुळीच नसून अनेकांच्या मुखातून बोलणे कल्याणकारक.
नुसत्या कृपादृष्टीने पाहताना वक्ते बनविले अनेकांना, जे सांगावयाचे महाराजांना वदले वक्त्या मुखातून. असे जरी पाहत असत, कैक घटना अशा घडत, महाराज स्पष्ट खणखणीत निर्भीड अगदी बोलत. जाता शिवदर्शना शिवमंदिरात, तीर्थाचा चिखल कसा भांडत, शिवदर्शन बाजूलाच राहत, ऐसे चिकित्सक असतात. अक्कलकोट स्वामी समर्थास मालक असे म्हणत, समर्थांच्या समाधीसमोर सिगारेट कधी न ओढत. स्टेशनवर महाराज जात, दारुड्या वेडगळ हमाल म्हणत, महाराज हमालास सांगत, उचल जरा मज पाहू.
अगदी लावून सर्व ताकद हमाल महाराजांस उचलत. महाराज मुळीही उचलले न जात, पाय धरी हमाल. हाताशिवाय झंझावातात न विझता काडी पेटवत, खालीवर ओठा तोंडात सिगारेट फिरविती. हनुमान जयंतीचा दिवस असत. महाराज हनुमंताच्या रूपात एका भक्तास दर्शन देत इच्छा त्याची पुरविली. महाराज अजब चमत्कार करत, लोक सारे दिपून जात. या चमत्काराबाबत त्यांना लोक विचारती.
महाराज लोकास सांगत, हे चमत्कार नव्हेत, हे कौतुक झालेले असत भगवंताकडून भक्तांचे.
महाराज नेहमी म्हणत, अक्कलकोट महाराजांच्या सान्निध्यात मी असताना स्वामी समर्थ मला फार जपायचे. आपल्या अंगावरचे दूध स्वामी समर्थांनी मज पाजले असत, त्यामुळे स्वामी समर्थ माझी आई आहेत. अध्यात्म साधना अध्यात्मात स्वामी समर्थ मज शिकवत, अध्यात्म विद्येत पारंगत त्यांनीच मला करुनी. सतरावीचे स्तनपान करावयाला शिकवून आत्मज्ञानाचे दुग्धपान अगदी अमृतमय असे. हे अमृतमय दुग्धपान करावयाला शिकविले म्हणून ती माझी माऊली होत, महाराज असे सांगत.
अक्कलकोट महाराज समर्थ स्वामी महाराजांच्या माऊली, महाराजांच्या गुरुमाऊलीही दोन संबंध असेही. म्हणूनच महाराजांचे बोल, स्वामी समर्थांना जो भजेल तोच मजला प्रिय होईल, भेटेन त्याला सदा मी. कधी महाराज स्वतः ब्रँडी पीत. ज्यांना या घटनेचा तिटकारा वाटत त्यांना ब्रँडीची नशा चढत. कैक प्रसंग असेही. ओंकारनाथ व्यंकटेश भस्मे, रामभाऊ कोराड मास्तर हे एकनिष्ठ भक्त महाराजांचे भक्तद्वयांनी ठरविले. सोलापुरी जक्कलच्या मळ्यात छोटेसे दत्त मंदिर बांधून महाराजांच्या पादुका स्थापून द्वितीय पुण्यतिथी ठरविली.
मंदिरास रंग लावण्याचे काम पेंटर कडलासकर करत 1949त दत्त मंदिरामध्ये या. महाराजांच्या पादुका दिव्य असत, स्थापना मंदिर बांधून होत. महाराजांची द्वितीय पुण्यतिथी करणे संकल्प. कडलासकर रंग लावत, मध्यरात्र उलटून जात, रंग आला संपत, अजून गाभारा तसाच. उद्याच पुण्यतिथी असत, अडचण मोठीच पडत, रंग मिळण्याची वेळ नसत, कोंडी कशी किती हो. महाराजांचे नाव घेत, पेंटर तसाच रंग देत, आणि काय आश्चर्य घडत, रंगवून झाले मंदिर.
ज्यांनी पाहिले महाराजांना, सहवास त्यांचा घडला ज्यांना, महाराजांवर पुस्तके निघाली नाना, त्यांचे भक्त शिष्य जे. या सर्वांच्या आधारावरून महाराजांचे वर्णन पाहिले परी या सर्वाहून पुस्तक एक वेगळे. आंग्लविद्याविभूषित, घरी लक्ष्मी गजांत, मोठा सरकारी अधिकारी असत, पक्का नास्तिक संपूर्ण. Towards the silver crest of Himalayas त्यांनी पुस्तक लिहिले, माधव प्रधान नाव त्यांचे, महाराजांवर लिहिलेच. महाराज या पुस्तकात अगदी आगळे वेगळे असत, पंडित वक्ते निष्णात, विचारवंत निस्पृह.
महाराज जेथे जात असत प्रत्येक व्यक्ती त्यांना ओळखीत. दर्शनास सारा गाव जमत, प्रत्येक गावी प्रवचने. अगाध महाराजांचे ज्ञान, रंगून जाई व्याख्यान, लोक विचारित नाना प्रश्न, उत्तरे देत समर्पक. महाराजांच्या प्रवचनाची पद्धत अद्ययावत पद्धतीची, अगदी वेगळेच सांगण्याची खूबी त्यांची प्रभावी. रूढी भावना ज्या सांभाळल्या साऱ्याच त्यांनी उखडून दिल्या, नूतन विचारांना चालना दिल्या, ऐसे कौशल्य महान. दारू सिगारेट तंबाखू पान यांचे कुठेच नसे वर्णन, महाराजांचे कुठे नावही न गुरुदेव ऐसा उल्लेख.
प्रधानांचे घर संपूर्ण अगदी सुधारक असून भारतीय संस्कारविहीन ऐसे प्रधान स्वयमेव. देवधर्म सत्पुरुष संत तिटकारा यांचा अत्यंत, ऐशा प्रधानास सत्यवंत महाराजांनी बनविले. पूर्ण नास्तिक ज्याची बुद्धी, त्याला शिकवली निर्विकल्प समाधी, प्रचंड लौकिक अति उपाधी, बडे सरकारी अधिकारी. अशा प्रधानांना महाराजांनी परमार्थात योग्यता संपादुनी हिमालयात ठेवले नेऊनी सर्व पाश सोडून. प्रधान खरोखरीच भाग्यवान, नशीब त्यांचे प्रधान, भेटता महाराज भगवान गुरुदेव रूप बनलेच.
त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग ऐकता कुणीही होईल दंग, ऐशी महाराजांची कृपा अभंग प्रधानांवर अपार. हातावर पाण्याचा थेंब पडला, त्या थेंबाचाच सागर झाला, असाच प्रधानांचा प्रकार घडला महाराजांच्या कृपेने. प्रधानांचे अनुभव प्रचंड, महाराजांची कृपा उदंड, अनुभव ऐकता लोखंड सुवर्ण होऊन जाईल.
महाराज समाधीस्थ होत, कळता समाधीजवळ प्रधान असत. महाराज समाधीतून प्रकटत, भेट दोघांची जाहली. सन 1942 सासवड शुगर फॅक्टरीत मॅनेजिंग डायरेक्टरचे असत सेक्रेटरी प्रधान.
प्रधान मुंबईस जाण्या निघत, बैलगाडीतून महाराज येत. दोघांची दृष्टादृष्ट होत, प्रधान ढुंकूनही न पाहत. नदीवर तेव्हा पूल नव्हता, पाऊस सारखा पडत होता. भिजत राहण्याशिवाय नव्हता मार्ग प्रधानांना तो. प्रधान रात्रभर भिजत, सणसणून त्यांना ताप चढत. सकाळी परत बंगल्यात येत, बिछान्यावर झोपत. तेवढ्यात हसण्याचा आवाज येत. प्रधान डोळे उघडत. महाराज समोर उभे दिसत. प्रधानांना म्हणाले, काय रे, मुंबईला जाण्याची तुझला होती न घाई, काय झाले मग? ऐसे म्हणून ते अंतर्धान जाहले.
प्रधानांचा ताप उतरला. महाराज म्हणाले एका गोसाव्याला, अक्कलकोट स्वामी समर्थांचा अंगारा टाक प्रधानमुखी. प्रधानांच्या मुखात गोसावी अंगारा घालत. प्रधान अगदी अचेतन होत, लाकडासारखे निश्चळ. प्रधानास समाधी लागत. प्रधान शरीराबाहेर पडत. विहार नक्षत्रांकित आकाशात सुमधुर नाद सुगंध याचा घेत आस्वाद. 7 तास समाधी अवस्थेत प्रधान जेव्हा डोळे उघडत, प्रत्यक्ष महाराज समोर. प्रधान नमस्कार करून म्हणत, आपल्या सामर्थ्याची कल्पना नसत, तुम्हीच माझे गुरु असत, आजपासून गुरुदेव.
अशा रीतीने प्रधानांची आणि शंकर महाराजांची गाठ पडली सहजची, पक्की होत गेलीच. एकदा प्रधान नॉर्वेहून जर्मनीस चालले विमानातून. अचानक विमानात बिघाड होऊन प्राणावरी बेतले. विमान चालवणाऱ्या पायलटलाही बिघाड कसा झाला कळले नाही. विमानातील सर्व उतारूंनीही आशा सोडली प्राणांची. महाराजांचे स्मरण करू लागले प्रधान. केवढे आश्चर्य महान, विमान सुरक्षित उतरले. भेट होता महाराज म्हणत, त्या दिवशी तू विमानात एवढा का घाबरत? तेव्हा प्रधान म्हणाले,
महाराज, तुम्हास काय माहीत? महाराज प्रधानास म्हणत, तुझ्या शेजारीच मी बसलो असत, मीच अपघात टाळला. प्रधान इंग्लंडला असत, त्यांचे वडील वारले भारतात, शेवटची भेट होऊ शकली नसत, दुःख याचे प्रधाना.
महाराज उभे प्रधानासमोर, प्रधान महाराजांच्या मांडीवर डोके ठेवून रडले फार, सांत्वन करती महाराज. महाराज प्रधानांना घेऊन गिरनार पर्वतावर जाऊन मच्छिंद्र गोरक्षांचे दर्शन प्रधानांना घडविले. नंतर प्रधानांना दिसले दोन श्वान, प्रगटले दत्तात्रेय भगवान. प्रधानांनी घेतले दर्शन, तेव्हा शांत प्रधान हो.
ही दिव्य दर्शने महान असुनी प्रत्यक्ष घडविली महाराजांनी. एकदा महाराजांस प्रधानांनी प्रश्न एक विचारला. कुरुक्षेत्रावर युद्धात अर्जुनास श्रीकृष्ण गीता सांगत, हे माझ्या बुद्धीला न पटत. प्रधानास बघती महाराज. प्रधानास समाधी लागत. कुरुक्षेत्राचा स्पष्ट देखावा दिसत. कौरव पांडव युद्ध सुरू असत, कृष्णार्जुनही दिसलेच. युद्ध तर चालूच असत. अर्जुन सारखे बाण सोडीत, श्रीकृष्ण घोडे हाकीत, श्रीकृष्ण गीता सांगतसे. श्रीकृष्ण गीता सांगत असत, ध्यान लावून अर्जुन ऐकत, प्रधानही ऐकून होत चकित, स्पष्ट पाहिले ऐकिले.
प्रधान श्रीकृष्णाकडे पाहत, तेथे त्यांना महाराज दिसत. इकडे समाधी उतरत, 3 तासांची समाधी. डोळे उघडती प्रधान, महाराजांचे धरले चरण, प्रत्यक्ष पाहिले ऐकिले तास 3, निवेदन केले संपूर्ण. एकदा महाराज आले खुशीत, प्रधानास निश्चयाने म्हणत, माग तुला हवे जे वाटत, आज आहे देणार. प्रधान म्हणाले, पहा बरे, मी मागितल्यावर अन्य दुसरे, आगळे वेगळे वाटेल ते सारे, माग ऐसे म्हणाल. मी देईन ऐसे म्हटल्यावर निश्चित अगदी देणार. प्रधान म्हणाले यावर, महाराज मला ज्ञान द्या.
महाराज एकदम ओरडले त्यावर, माझ्या लंगोटीलाच तू तर बेटा हात घातलास की रे सत्वर, हरकत नाही तथास्तु. ज्ञानेश्वर माऊली सोपान देव यांचे दर्शन घेण्यास्तव प्रधान गेले धरून भाव, अल्लख प्रधान म्हणाले. अल्लख ऐसे पुकारता क्षणी प्रत्यक्ष प्रगटून दोघांनी दिव्य दर्शने देऊनी धन्य केले प्रधानांना. मातोश्रींच्या आग्रहावरुनी दत्तांचे प्रत्यक्ष दर्शन घडवूनी तिला धन्य केले प्रधानांनी, इच्छा तिची पुरविली.
चेट्टियार मद्रासचे उद्योगपती, त्यांच्या घरी महाराज जाती. लोक दर्शनास प्रचंड जमती. सर्प निघाला बागेत.
महाराज झाडाजवळ जात, ओठाने मधुर शीळ घालत, सर्पराज सळसळ करीत येत, विळखा घातला पायाला. महाराज त्याला हातात धरत, सर्पराज महाराजांस अवलोकत, नंतर तो विळखा घालत महाराजांच्या गळ्यास. महाराजांच्या डोक्यावरती फणा काढून सर्पराज डोलती, लोक घाबरून स्तब्ध होती. अरण्यात गेले महाराज. एका झाडाजवळ जाऊन नागास तेथे सोडून, कुणा चावू नकोस निष्कारण, फणा काढून मान्य करी. चरणे महाराजांची देखून दोन्ही चरणांवर फणा टेकवून, फणा आनंदाने डोलवून सर्प गेला झुडपात. झुडपावर फणा काढली, कर्णमधुर शीळ त्याने घातली. महाराजांनी शीळ जी वाजविली तिला उत्तर नागाचे. सर्पाने महाराजांस ओळखले, डोक्यावर फणा काढून सुचविले, हे प्रत्यक्ष शंकरनाथ भोले, पाहून कळले कुणाना. प्रत्यक्ष उभे महाराज, गळ्यात त्यांच्या सर्पराज, नमून नववा अध्याय साज पूर्ण येथे जाहला. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर। दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर। यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है। पाया न भेद किसमें, यह गहरा ही गहरा है। मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है। कुर्बानी करी भी दौलत तो भी सवाल अधूरा है। समझे तो समझ ले, बाद में पछताना है। हमारा क्या बिगड़ता है, तेरा ही नुकसान है। लिखी पत्थर की दीवारों पर सुनना की लकीरें, वक्त आने पर याद होंगे हमारे ही फवारे। जय शंकर.